आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
ईश्वरपुरातील मंत्री तलावात मृत माशांचा खच, नगरपालिकेकडून स्वच्छता मोहीम. ईश्वरपूर येथील जुनी भाजी मंडई परिसरात असलेल्या मंत्री तलावात मृत माशांचा खच पडलाय. परिसरात दुर्गंधी पसरल्याने नगरपालिकेने तलावाची तातडीने स्वच्छता सुरू केली आहे. नागरी वस्तीत असलेल्या या तलावात 2 दिवसापूर्वी अज्ञात व्यक्तीने खराब झालेले बेकरीचे साहित्य टाकलं होतं. यानंतर तलावातील हजारो मासे मृत झाल्याचं परिसरातील नागरिकांनी सांगितले. मृत माशांचा खच पाण्यावर तरंगत आहे. यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. मंगळवारपासून नगरपालिकेने लहान होडीच्या सहाय्याने तलावातील मृत मासे बाहेर काढण्यास सुरुवात केली आहे.